नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण जर या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर राजस्थानपर्यंत पावसाचं वातावरण पोहोचलं आहे. ज्या गुजरातच्या आणि राजस्थानच्या भागात मान्सून परत फिरल्याचं हवामान खात्याने जाहीर केलं आहे त्या भागात देखील आता पावसाचं वातावरण पोहोचलं आहे आणि आपण या बाबतीत यापूर्वीही अपडेट दिलेली होती. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास अडखळला आहे. आपण याही उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रातील दक्षिणी भागाकडून पाऊस उघडला असला तरी थोडं उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण आहे. मात्र आज त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र हे वातावरण संपलं म्हणजे मान्सून संपला किंवा पाऊस संपला असं होत नाही. महाराष्ट्रातला पाऊस संपत आला असला तरी देखील अजून कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली या सर्व भागात अजूनही पावसाच्या सरी होतील. नाशिकसह धुळे, नंदुरबारच्या पश्चिमी भागात अजूनही पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र हा पावसाचा प्रभाव एकोणतीसला कमी होणार आहे. एकोणतीसला महाराष्ट्रात बहुतांश भागात उघडीप जाणवणार आहे आणि हा उघडीपीचा काळ म्हणजे शेतीच्या नियोजनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. एक तारखेपासून चार तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. विरळ ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस असं वातावरण राहणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी उघडीपच महाराष्ट्रात राहणार आहे. मात्र चार तारखेला आपण बघतो मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजे बीड, धाराशिव, लातूरच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतीचं नियोजन करताना शेतकऱ्यांनी ही बाब लक्षात घेणं आवश्यक आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्याही सर्व भागात पावसाळी वातावरणाचा नवीन संकेत या ठिकाणी देण्यात आला आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊन उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढताना जी एफ एस मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं हलकं वातावरण उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात राहण्याची शक्यता आहे. थोडं पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाड्यातही हलकी सरी काही भागात होऊ शकतात, मात्र त्याचा फार प्रभाव असणार नाही. एकोणतीस तारखेपासून पावसाची पूर्ण उघडीप राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय. शेतीसाठी मिळालेली कामांची संधी आहे, कारण पाऊस पुन्हा पुन्हा येणार आहे, कारण अजून मान्सून पूर्णतः देशातून किंवा महाराष्ट्रातून फिरलेला नाही, त्यामुळे पावसाची शक्यता कायम आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न होता की मान्सून महाराष्ट्रातून कधी जाईल किंवा ऑक्टोबरमध्ये पाऊस असेल का, तर जवळपास दोन आठवडे महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्येही पाऊस असणार आहे. या संदर्भातला अंदाज आपण फार पूर्वीपासून दिलेला आहे. मात्र त्याचं प्रमाण प्रत्येक जिल्ह्यात सारखं असणार नाही. काही जिल्ह्यात तो असेल, काही जिल्ह्यात तो असणार नाही. त्यामुळे यापुढचे अंदाज त्या दृष्टीने महत्त्वाचे असतील. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं पाऊस बऱ्यापैकी चार तारखेपर्यंत उघडणार आहे. मात्र या दरम्यान सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये थोडं प-, सोलापूरपर्यंत पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं पावसाळी वातावरणाचा अंदाज स्कायमेटने देखील दिला आहे. हे मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आहे. हे वातावरण सहा तारखेलाही असणार आहे. स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण सात तारखेला असणार आहे. आणि सात तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे अरबी समुद्रामध्ये एक वादळी सिस्टम निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्याला आपण कमी दाब म्हणतो. नऊ दहा तारखेला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात पाऊस वाढू शकतो, दक्षिण कोकणात असा अंदाज आहे. दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बारा तारखेपर्यंत आपण जरी नजर टाकली तरी स्कायमेटनुसार केवळ पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर राहू शकतो, दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहू शकतो. वातावरण स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात बऱ्याच भागात राहू शकतं. फार मोठी वादळी परिस्थिती या मॉडेलने तरी दाखवलेली नाही की उघडीप आहे. मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकसह पालघर या जिल्ह्यात पावसाची शक्यता आज दाखवण्यात आली आहे. एकोणतीसला विरळ पाऊस महाराष्ट्रात काही विभागात होऊ शकतो स्थानिक स्वरूपात, परंतु मुख्य पावसाचा प्रभाव संपला आहे. हे पावसाळी वातावरण तीस तारखेला संपून जाणार आहे. मात्र दक्षिणेकडून नवीन पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने एक तारखेपासून जवळपास चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप दाखवलेली आहे. मात्र सात तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. सात तारखेला संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण जोरदार स्वरूपात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. त्यामुळे सात तारखेनंतर अरबी समुद्रातील कमी दाबामुळे महाराष्ट्रात पाऊस वाढेल असा अंदाज आहे. आपण या मॉडेलनुसार एक धावता अंदाज जर पुढचा घेतला तर एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात निर्माण होण्याची शक्यता आहे. ते किती प्रभावी बनतं त्यावर महाराष्ट्रातील पुढील पाऊस अवलंबून असणार आहे. अकरा बारा तारखेला हे वातावरण अरबी समुद्रात बनेल आणि पुन्हा महाराष्ट्रात पाऊस देईल असा अंदाज आहे. आणि त्याच वेळेस विशाखापट्टणम दरम्यान देखील एक पावसाळी क्षेत्र आहे.
म्हणजे आता ऑक्टोबरमधील वादळी परिस्थिती दहा तारखेनंतर सुरू होईल. पहिला कमी दाब जो प्रभावीपणे अरबी समुद्रात तयार होतोय, जर त्याचं गती वाढली तर डिप्रेशन किंवा चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं. परंतु आत्तापर्यंतच्या रूट बघता आणि उत्तरेकडील अरबी समुद्रातील वातावरण बघता महाराष्ट्राच्या दिशेने याचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे साधारण अकरा बारा तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी होणार आहे. एकोणतीसलाही महाराष्ट्रात फार पाऊस नाही, परंतु सोलापूर दक्षिणच्या भागात वातावरण निर्मितीची शक्यता आहे. जसं गुजरात आणि उत्तर महाराष्ट्रातील वातावरण कमी होईल तसं दक्षिणी भागातून म्हणजे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पाऊस वाढणार आहे. आणि या पावसाचा प्रभाव जवळपास नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये हलक्या स्वरूपामध्ये, नाशिकमध्ये त्याचा प्रभाव आता कमी राहील, परंतु पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज कायम आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव या भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मात्र याचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. पुणे, साताऱ्यामध्ये जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये पुन्हा शक्यता निर्माण झाली आहे. मान्सून अजून महाराष्ट्रातून फिरलेला नाही, पूर्ण देशातूनही फिरलेला नाही, कारण मान्सूनमध्ये अनेक अडथळे परतीच्या पावसामध्ये निर्माण होत आहेत. मात्र साधारणपणे तीस तारखेनंतर मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये गती येईल. महाराष्ट्रात विदर्भातील पाऊस आता लवकरच कमी होण्याच्या मार्गावर आहे आणि खास करून पूर्व विदर्भातील प्रभाव पावसाचा अधिक कमी होईल. तर साधारण एक सहा तारखेच्या दरम्यान कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टी भागात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे अरबी समुद्रामध्ये. आपण बघतोय सहा तारखेला साधारणपणे ते आकार घेणार आहे आणि सात तारखेलाही त्याचा प्रभाव काही प्रमाणात असणार आहे. साधारण या कमी दाबामुळे महाराष्ट्रात सात तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे, कारण ही मोठी चक्राकार स्थिती असून विशाखापट्टणमच्या दरम्यान देखील या चक्राकार स्थितीचा परिणाम होणार आहे आणि अरबी समुद्रातून गेलेले वारे पुन्हा एकदा विशाखापट्टणमवरून दक्षिण भारतावर येणार आहेत आणि दक्षिण भारताचा त्याचा परिणाम जवळपास महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आता दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढत जाईल असा अंदाज आहे आणि उत्तरेकडून मान्सून परतीचा प्रवास सुरू करेल.
आज पावसाळी वातावरण महाराष्ट्रातील बऱ्यापैकी कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि उत्तर कोकणात थोडं पावसाळी वातावरण जरी असलं तरी त्याचा प्रभाव देखील कमी होणार आहे. त्यामुळे बरीपैकी उघडीप महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या उघडपीचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे, कारण दक्षिण भागातून म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातून आता पुन्हा पाऊस वाढणार आहे आणि हा मराठवाडा उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे सहा सात तारखेला. त्यामुळे या संपूर्ण वातावरणावर आपण लक्ष ठेवून आहोत. परंतु जी उघडीप आता मिळणार आहे या उघडीपीत ज्यांचे सोयाबीन काढायचे बाकी आहेत ते काढून घेतले पाहिजेत. कापूस वेचणीला आला असेल तर तो वेचून घेतला पाहिजे, अन्यथा पुन्हा संधी मिळणार नाही, कारण अजून मान्सून संपलेला नाही. सहा तारखेपासून एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात कर्नाटक केरळच्या किनारपट्टी भागात तयार होणार आहे. त्यामुळे दक्षिण भारतात पाऊस वाढणार आहे आणि हे संपूर्ण बारे विशाखापट्टणम कडे पोहोचून पुन्हा भारतावर येत असल्यामुळे ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहेत. त्यामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्न रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, परंतु कोकण किनारपट्टीला या पावसाचा प्रभाव हलकासा कमी राहणार आहे. तर पावसाचा जोर अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या काही भागात, नाशिक पूर्व भागामध्ये राहण्याची शक्यता आहे, कारण नाशिक पूर्व भागात पाऊस कमी आहे. साधारणपणे हा जो पाऊस आहे तो मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे आणि याचा जोर साधारण छत्रपती संभाजीनगर, जालना, संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि खास करून पर्जन्यछायेच्या प्रदेशात होणार आहे. त्यामुळे हा खऱ्या अर्थाने परतीचा पाऊस म्हणता येईल. जे ज्या भागात पाऊस कमी आहे त्या भागाला कव्हर करणारा अतिशय समाधानकारक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण या काळात तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे ज्या भागात पावसाची गरज बाकी आहे त्या ठिकाणची गरज हा पाऊस भागेल असं साधारणपणे दिसतंय. अकरा बारा तारखेला देखील पुन्हा पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे वातावरणातला बदल हा महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.